रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच रतलाम व इंदोर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक एकोणतीस मे दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात नाशिक जिल्ह्यामध्ये आज कोणत्या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती, भावामध्ये आज काय सुधारणा आहे, सविस्तर जाणून घेऊयात. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे आज वीस हजार क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार चारशे एकवीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. येवला येथे पाच हजार पाचशे क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव एक हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार एकशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंदरसुले ते पाचशे क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव एक हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे सरासरी कांदा एक हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट एक हजार सातशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथील खाजगी कांदा खरेदी केंद्रावर तीनशे एक्केचाळीस वाहनांची आवक आली होती. स्टॉक क्वालिटी कांदे दोन हजार रुपयापासून दोन हजार दोनशे एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर लोडिंग क्वालिटी माल एक हजार नऊशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. सरासरी कांदा दोन हजार साठ रुपये क्विंटल प क्विंटलपर्यंत विकला. गोल्डा एक हजार चारशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी एक हजार ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर निफाड येथे सरासरी कांदा दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार पाचशे सत्तेचाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी एक हजार एकशे नव्वद रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. खात चोपडा सरासरी एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला, जास्तीत जास्त एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचोर येथे सहा हजार पाचशे क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे उन्हाळी कांदा सरासरी एक हजार नऊशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार दोनशे सत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. उन्हाळी कांद्याची गोल्टी सरासरी एक हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकली, तर टॉप क्वालिटीचे गोल्टीचे भाव एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. नांदगाव येथे सरासरी कांदा एक हजार आठशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार एकावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. मनमाड येथे सरासरी कांदा एक हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. देवळा येथे सरासरी कांदा एक हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार दोनशे तीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डी गोल्डा आठशे रुपयापासून एक हजार चारशे साठ रुपये क्विंटलपर्यंत विकला. खात चोपडा चारशे पन्नास रुपयापासून एक हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर देवळा येथील खाजगी कांदा खरेदी केंद्रावर सरासरी कांदा एक हजार आठशे तीस रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर मध्य प्रदेश येथील कांद्याचे भाव पाहूयात. इंदोर मंडी येथे आज एक्स्ट्रा सुपर कांद्याचे काही लॉट एक हजार आठशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल सुपर क्वालिटीचे कांदे एक हजार सहाशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे एक हजार तीनशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर रतलाम मंडी येथे आज चारशे ट्रॉली कांद्याची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीच्या कांद्याचे काही लॉट दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी सरासरी एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.